गेली सुमारे 40 वर्ष कोल्हापूर येथे खंडपीठ व्हावे म्हणून येथील वकील, पक्षकार, लोकनेते आणि जनता यांच्या माध्यमातून विविध आंदोलनं होत आले आहेत. 40 वर्षात वेगवेगळी सरकारे झाली. प्रत्येक सरकारनं याबाबत आश्वासन दिलं की आम्ही बाबा खंडपीठाची निर्मिती होण्याबाबत प्रयत्न करू आणि खंडपीठ कोल्हापूरला देऊ. परंतु आज अखेर कोल्हापूरला खंडपीठ झालेलं नाही. परंतु याचा परिणाम असा होतो, या ठिकाणचे गोरगरीब पक्षकार असतील किंवा वकील असतील यांना उच्च न्यायालयाच्या कामकाजासाठी मुंबई उच्च न्यायालयाला मुंबई येथे जावं लागतं आणि हा खर्चिक असणारा आणि वेळ काढू विषय असल्यामुळं इथं कोल्हापूर येथे खंडपीठ होणं ही या आसपासच्या 6 जिल्ह्यांची गरज आहे. आसपासचे 6 जिल्हे म्हटले तर कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे वगैरे हे जे 6 जिल्हे आहेत यांच्या दृष्टीने इथं खंडपीठ होणं गरजेचं आहे. या प्रश्नावर शासनाचं लक्ष वेधण्यासाठी मी पदवीधर मित्राच्या वतीनं खंडपीठ कृती समितीच्या नेतृत्वाखाली अमरण उपोषणास बसलो आहे. जर शासनानं लक्ष दिलं तर ठीक आहे, नाहीतर माझं हे अमरण उपोषण कायमपणे पुढे सुरू राहील. मला माझा प्राण त्याग करायला लागला तरी बेहत्तर.
तुम्ही आता उपोषणाला बसलात, काय वरिष्ठ चर्चा वगैरे झाली का आज सकाळपासून?
सकाळपासून नाही, गेले 2 दिवसापूर्वीपासून थोडंसं Mahayuti तील जे मंत्री आहेत 2 कोल्हापुरात, कोल्हापूरचे पालकमंत्री आबिटकर साहेब आणि दुसरे मंत्री आहेत हसन मुश्रीफ साहेब, यांच्याशी चर्चा झालेली आहे. त्यांना मी कल्पना दिली आहे की बाबा याबाबत मी या प्रश्नावर उपोषणाला बसत आहे आणि आपण राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधावा आणि आमच्या उपोषणाबाबत कळवावं आणि याबाबत काहीतरी कृती करण्याच्या दृष्टीनं, कारण हा मेरिटचा विषय आहे, सर्वांचं एकमत झालेलं आहे, भौगोलिकदृष्ट्या अतिशय योग्य असं कोल्हापूर ठिकाण आहे, त्या दृष्टीनं हा प्रश्न सुटण्याजोगा आहे. यापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती शहासाहेब यांनी त्याबाबत सकारात्मकता दर्शवलेली आहे आणि आज राज्याचे नेतृत्व देवेंद्र फडणवीस करत आहेत. त्यांनी कोल्हापूरचा टोल प्रश्न आश्वासन दिल्याप्रमाणे त्यावेळी घालवला आणि तसाच त्या तितक्या ताकदीचा किंवा त्याहून महत्त्वाचा हा जो प्रश्न आहे हा प्रश्न राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सुटेल याची आम्हाला खात्री आहे.